भगवान परमात्मा भक्ताचं अंतःकरण वाचतो. जगात कोणाला चेहरा वाचता येत असेल पण अंतःकरण वाचणं कठीण असतं. वाचलं तरी त्या इच्छा पुरवणं कठीण, पण हे ज्याला जमतं त्याला देव म्हणतात. भगवान भक्ताचं अंतःकरण वाचतो आणि त्या मनात निर्माण झालेल्या सगळ्या इच्छाही पूर्ण करतो. हे पटवून देण्यासाठी एक उदाहरण देते तुम्हाला. फार सुंदर उदाहरण आहे, रामायणातला प्रसंग आहे. जन्म जन्म की खोज बताए, राम से चल के राम पे आए,
प्रेम कोई और न जाने, राम से रूठे राम से माने, राम सिया की करुण कहानी, एक ही चंदन एक ही पानी, राम सिया राम सिया राम जय जय राम, राम सिया राम सिया राम जय जय राम,
राम राम ऐका, कुंभमेळा भरलाय प्रयागमध्ये गंगेच्या तटावर, तिथे सुद्धा रामाचंच भजन चालू आहे. महाकुंभाच्या पर्वावर याही गंगेच्या तटावर आपण इथे भजन करतोय. आपल्यासाठी हा सात दिवसाचा कुंभमेळा आहे आणि इथं पण आपण रामाचंच भजन करायचं. सगळ्यांनी मिळून टाळी वाजवत राम
सिया राम सिया राम जय जय
तोंड बंद ठेवू नका, भजन करा.
राम सिया राम सिया राम जय जय
हात उंच घ्या, हात उंच घ्या, भजन करा.
राम
प्रभू रामचंद्र भगवान.
जय जय।
कधी गंगेच्या तटाला गेला तर गंगेच्या पात्रात गेला तर रामाचं भजन आवर्जून करत जा. कुठल्या जरी देवाचं नाही जमलं तर रामाचं भजन करायचं, कारण जिथं गंगा आहे तिथे रामाचा संबंध आहे, रामाशी कनेक्ट आहे त्या सगळ्या गोष्टी. तर रामायणातला प्रसंग आहे, रामरायानं रावण मारला आणि राघवेंद्र सरकार अयोध्येला आले. खूप लोक भेटायला आले. सासरवाडीवरनं पत्र आलं, राघव चार दिवस आरामासाठी या. एवढा मोठा प्रताप केला तुम्ही, कैलास पर्वत हातावर घेऊन नाचणारा, तेहतीस कोटी देवांना बंदीशाळेत टाकणारा, नवग्रहाच्या पायऱ्या ज्यानं बनवल्या, असा प्रतापी रावण ज्याला दहा मस्तक वीस भुजा, एवढा साधारण नाही तो, ज्याची सोन्याची लंका, सगळे देवता ज्यानं कामाला लावले, असा राजा रावण मारणं सोपं नाही, त्याला तुम्ही मारलं.
तीही वानरांची साथ घेऊन खूप मोठा पराक्रम गाजवला. चार दिवस आरामाला या सासरवाडीला. राम काही आताचा जावाई नव्हते. आताचा जावाई सासरवाडीचा फोन जरी आला तर याला असं होतं, हवेतच उडायला लागतं. हॅलो लगेच म्हणता आलो आलो, अरे आलो नाही हॅलो म्हणतायत तिकडून, ऐकून घे जरा नीट. <laughs> राम काही आताच्या जावयासारखे नव्हते. राम परब्रह्म. खरं ना, जावयाबद्दल एक म्हण आहे, दूर जवाई खुदा समान, गाव जवाई आधा, घर जवाई रिकामी जागा तुम्हीच भरा, मी काही बोलणार नाही काही. तसं राघवेंद्र सरकाराला पत्र या. राम म्हटले नाही, मला आत्ताच मी आलेलो आहे, मी काही येणार नाही. खूप आग्रह केला तेव्हा कुठे राग राम ॲग्री झाले, म्हणे येतो मी. पण त्या पत्रात असं होतं, सगळ्या वानरांना घेऊन या. राम म्हटले वानरांना आणायचं काय सोपं आहे का? नाही म्हणे घेऊन या. एवढा दृष्टांत सांगणार आणि सेवा समाप्त करणार. खूप आग्रह, वानरांना कुणीकडनं बातमी लीक झाली आणि कळाली आपल्याला पण निमंत्रण आहे म्हणून. तर मग वानर म्हटले भगवान आम्हाला पण येऊ द्या, आम्ही पण तुमचे सासरवाडी पाहायचे, आम्हाला जसा तुमचा पाहुणचार तसा आमचा पण पाहुणचार होणार आहे, येऊ द्या आम्हाला. राम म्हटले तिकडे वनात फिरण्यासारखं सोपं वाटलं का? कुणाच्या घरावर चढताल, दारावर चढताल, झाडं मोडताल, कान खाजवताल, नाक खाजवताल, कुणाला वाकडं दाखवताल, भीती घालताल, तिकडून काहीतरी पराक्रम करताल, नाही घेऊन जाणार तुम्हाला. तसं नका करू भगवान, आम्हाला पण येऊ द्या ना. पण राम काही तयार होईना त्यांना घ्यायला. या माकडांनी जामवंत काकाकडे वशाला लावला, काका आम्हाला येऊ द्या ना. काका म्हटले आपली अरे वानराची जात नीट राहणार नाही आपण, काका मी प्रॉमिस करतो तुम्हाला, तुम्ही जे करताल तेच आम्ही करणार, एक सुद्धा गोष्ट आगाऊ करणार नाही. वाटलं तर दोन दिवस आमच्यावर प्रयोग करा. जणू शाळकरी शाळकरी पोरांची कवायत भरत नाही का सव्वीस जानेवारीला पंधरा ऑगस्टला दोन दिवस अगोदर प्रॅक्टिस असते, हा हात असे हात करा, असे करा, असे करा, असे करा, अगदी बरोबर. आणि मग तशी पोरा पोरांची जणू कवायत भरली तशी माकडांची कवायत, left right left right left right left right चालू झालं, बसा उठा. सो अगदी जामवंत काका जे सांगतील ते वानर करायला तयार. आता यायचं म्हणून काही पण करायची यांची तयारी. काका म्हटले अरे जाम ह्या वानरामधला हा गुण आपण पहिल्यांदाच पाहतोय, किती सुंदर गुण आहे यांच्यामध्ये, हा काही हरकत नाही यांना घ्यायला, देवा यांना घ्यायला काही हरकत नाही, मी जबाबदारी घेतो. काका पहा बरं, काही टेन्शन घेऊ नका, जी कृती मी करणार तीच कृती ही लोक करणार, एक सुद्धा गोष्ट आगाऊ करणार नाही. निघाला रामाचा रथ पुढे, पाठीमागे जामवंत काका आणि मागे ही वानर सेना. काकांचा जो पाय पुढं पडल तोच पाय यांचा पुढं. काकांचा डावा पाय पुढं पडला की सगळे डावाच पाय पुढे ठेवायचे, काकांचा उजवा हात पुढे गेला की सगळ्यांचा उजवा हात पुढं, काकांना शिंक आली की सगळे शिंकायचे, शिंक नसली तरी पण.
काकांच्या कानाला खुजली आली, सगळ्यांनी कान खाजवायला चालू केलं. का जे काका करणार ते यांना करायचंय. लोक रामाचा रथ सोडून वानरच पाहायला गर्दी झाली लोकांची. म्हणजे काय शिस्तीतली सेना, एका हाताचं अंतर, अजिबात इकडे तिकडे पाहत नाही. काका जिकडे पाहताल तिकडेच पाहतात ते. काकांची शेपटी तोडली, काकांनी शेपटी खांद्यावर घेतली, सगळ्यांनी शेपट्या खांद्यावर घेतल्या. काही कारण नव्हतं तरी शेपट्या खांद्यावर घेतल्या. निघाले सगळे. जनकजी आले. जनकपूरमध्ये जेव्हा रथ आला, जनकजी म्हटले वा वा वा, असली शिस्तीमधली सेना होती म्हणून तर माझ्या जावायानं रावण मारला. राम म्हटले बरं का, आता मी प्रताप केला तो कुणीकडेच गेला आणि यांचं कौतुक चाललंय, काही हरकत नाही, अशी शिस्त वापस जाईपर्यंत टिकावी म्हणजे झालं. मग रामाचं स्वागत, रामाचे पाय धुतले, सगळ्या वानरांचे पाय धुतले. रामाला तिलक केला, सगळ्या वानरांना तिलक केला. रामाची आरती ओवाळली, सगळ्या वानरांची आरती ओवाळली. जिंदगीत पहिल्यांदा भाऊ त्यांची कुणीतरी आरती ओवाळली होती. काय आनंद असेल त्यांना, खूप आनंद झाला. रामाला बसायला पाट, सगळ्या वानरांना पाट, रामाला ताट, सगळ्यांना पात्र वाढले. पात्रच खाणारी जात. जामून काका म्हटले हाताची घडी तोंडावर बोट, हाताची घडी तोंडावर बोट, कुणी काही इकडे तिकडे पाहत नाही. छप्पन्न प्रकारचे पक्वान्न ताटाला, निसर्गात जेवढी फळं तेवढी भरून लावली ताटाला. आणि मग रामरायानं ताटाला पाणी फिरवलं, जामवंत काकांनी फिरवलं, सगळ्या वानरांनी ताटाला पाणी फिरवलं. जे लाईनशीर होते ना त्यांनी बरोबर फिरवलं, जे ऑपोजिट होते त्यांनी उलटं फिरवलं, पण फिरवलं. जेवणचा आता जेवण चालू होणार. आता ऐका तर खरं, काकांना वाटलं आता जेवण आपापल्या मनानं, म्हणजे काकांचं लक्षच नाही की हे जेवण सुद्धा आपल्याकडे पाहून करणार आहेत म्हणून. म्हणजे जो पदार्थ मी खाणार तोच पदार्थ हे खाणार, हे विसरूनच गेले काका. समोर एवढी फळं पाहिली आणि काकांच्या तोंडाला पाणी सुटलं. काकांचं लक्ष फक्त फळावर, हे आपल्याकडे पाहून जेवणार आहे तिकडे काकांचं लक्ष राहिलं नाही. काकांनी आता जेवायला चालू केलं. वानराची जात आहे, निसर्गतः फळांची आवड असते. पहिला काकांनी आंबा उचलला. सगळ्या वानरांनी लक्षात घेतलं जेवणाची सुरुवात आंब्यापासून करायची आहे. सगळ्यांनी आंबाच उचलला. काकांच्या डोक्यात होता आंबा दाबावा, कोय बाहेर काढावी, रस खावा आपण, गे त्यातला रस तोंडामध्ये घालावा. पण गंमत अशी झाली, काकांच्या ताटाला योगायोगानं कमी पिकलेला आंबा लागला. मग काका म्हटले मी आंबा दाबला तरी कोय बाहेर निघत नाही, हिची एवढी हिंमत. अरे राम रावणाच्या युद्धात माझ्यासारखा योद्धा नव्हता आणि ही बाहेर निघत नाही. काकांनी जरा जोरातच आंबा दाबला, कोय उंच सटकली. काका म्हटले हिची एवढी हिंमत, माझ्यापासून दूर जाते, थांब तुला पकडतो. मारली छलांग. सगळ्या वानरांनी लक्षात घेतलं अशाच पद्धतीनं आंबा खायचा आहे. वानरांनी हे लक्षात घेतलं. सगळ्यांनी आंबे हातात घेतले, सगळ्यांनी आंबे दाबले, कोया उंच सटकल्या. जशी काकांना उडी मारली सगळे वानर आपापल्या आंब्याची कोय मार पकडण्यासाठी उडी मारताय. पण गडबड अशी झाली, हे ह्याची कोय पकडतं, ते त्याची कोय पकडतं, हे ह्याची कोय. एक तर काकाच्याच ताटातून बटकन पडलं.
मग काकाच्या लक्षात आलं इकडं किती मोठं रामायण चालू झालं म्हणून. काका म्हणतात थांबा, अरे ऐकायला कोण तयार आहे, कोणीच ऐकायला तयार नाही. राघव लाजले. काका तुम्हाला म्हटलं होतं भगवान क्षमा करा मला, चुकलं माझं, आता हे मला माहिती नव्हतं हे माझ्याकडे पाहू पाहूनच जेवण करणार आहेत म्हणून, गडबड माझीच झाली, चूक यांची नाही, पण आता हे थांबता थांबत नाही. राम लाजले आणि सासरे बुवांना हे टिपलं की माझा जावाई लाजला म्हणून. मग जनकजीनं रामरायाला जवळ बोलावलं, हृदयाला लावलं, डोक्यावरून हात फिरवला. राघव जाऊ द्या, मनाला लागून घेऊ नका, द्या सोडून, शांत व्हा, मनाला कसलं काही लागून घेऊ नका, वाईट वाटू देऊ नका. परब्रह्म हृदयाला लावून काका जामवंत आपले जनकजी डोक्यावरून हात फिरवताय आणि हे दृश्य पाहिलं जामवंत काकांनी. काका म्हटले, जनकजी काय भाग्यवान आहात तुम्ही, परब्रह्म हृदयाला लावून डोक्यावरून हात फिरवताय, असं भाग्य मला मिळेल का? आणि हे वाचलं देवानं त्याच क्षणाला. पडिये देह भाव. पण आता कधी पुरवतो तर ते पहा. पुढच्या जन्मामध्ये द्वापार युगात सुद्धा जामवंत काका होते. राम अवतार संपलं त्रेतायुगामध्ये, द्वापार युगात कृष्ण रूपानं अवतार कार्य केलं भगवंतानं. समंतक मण्याच्या शोधामध्ये भगवान श्रीकृष्ण परमात्मा जामवंत काकाच्या गुफेपर्यंत आले. अठ्ठावीस दिवस युद्ध केलं आणि जेव्हा अठ्ठावीसाव्या दिवशी कळालं, वैजयंती माळगळा श्रीवत्सलांछन विष्णुदास नामायेने दाविली खूण. हृदयावरचा छापा पाहिला आणि हात जोडले, शस्त्र सोडून दिलं. देवा तुम्ही माझा आराध्य आहात, पण कसलं रूप धारण केले तुम्ही, इथे काय करता या रूपात? काका या द्वापार युगामध्ये कृष्ण रूपात अवतार कार्य करतोय. मग देवा अगोदर का सांगितलं नाही? म्हणे नाही काका. कशासाठी आलात? म्हणे मणी तुमच्यापर्यंत आलाय, तो मणी मला पाहिजे. हो आलाय माझ्याकडे, पण तो मणी माझ्या मुलीला दिलेला आहे. माझ्या मुलीसोबत लग्न करा, तिच्या सगळ्या वस्तू तुमच्या होतील. मग जामवंतीचं लग्न भगवंतासोबत झालं. जाताना मणी जामवंती सगळेजण निघाले, पण जात असताना जावयाचं कर्तव्य आहे किमान त्या दिवशी का असेना सासऱ्याचं दर्शन घ्यावं. सासऱ्याच्या पाया पडण्यासाठी कृष्ण भगवान खाली झुकले. काकांनी सहज उचललं आणि हृदयाला लावलं. तसाच डोक्यावरनं हात फिरवताय जसे जनकजी भगवान रामचंद्राच्या डोक्यावरनं हात फिरवत होते. आता तुम्ही म्हणा सगळेजण, पूर्वी वासना पडी देहभाव, पूर्वी वासना आणि अंती ते आपणा पाशी नावे. <clears throat> दृष्टांत इथे संपला. पण याच्यातली आणखी एक छान सुंदर गोष्ट आहे. जामवंत काकाची मुलगी जामवंती ही अस्वली होती. अस्वलाची मुलगी अस्वलाचं रूप, तिच्याशी लग्न केलं. मध्यरात्रीला द्वारिकेत गेले, दिवसा नाही गेले, रात्री गेले. का? भगवान म्हणते भगवान म्हणत होते, लोक म्हणतील मला यांना अस्वलासोबतही लग्न केलं, आपल्याला नाव ठेवतील लोक, असं आधीच लहानपणापासून नाव ठेवतात.
मग जामवंतीला सांगितलं, जामवंती आपण द्वारकेत जाऊ, रात्री जाऊ, महालात प्रवेश झाल्याबरोबर मी उजवीकडे जाईल, तू डावीकडे जा, आतमध्ये एक खोली आहे, त्या खोलीमध्ये तू जाऊन बस, जोपर्यंत मी आवाज देत नाही तोपर्यंत दरवाजा उघडायचा नाही. जामवंती म्हटली ओके, काही हरकत नाही. गेले आत गेले द्वारकेमध्ये, रात्र होती, महालात प्रवेश झाला. भगवान म्हटले डावीकडे जाऊन खोलीमध्ये बस, दरवाजा लावून घे. भगवान उजवीकडे गेले, आतमध्ये जाऊन बसले. रुक्माई आल्या, देवाच्या सोबत कोणीतरी आलंय हे रुक्माईच्या लक्षात आलं. डाव्या बाजूला गेलं हे पण लक्षात आलं. दरवाजा वाजवला, दरवाजाच उघडला नाही जामवंतीनं. रुक्माई वैतागून वापस आल्या कृष्ण भगवंताच्या महलात. का हो देवा, अठ्ठावीस दिवसानंतर आलात, पण कुणीतरी सोबत आणलंय वाटतं तुम्ही. हो रुक्मिणी, एक जण आलेले आहे माझ्यासोबत. स्त्री आहे का पुरुष आहे? रुक्मिणी तुला काय वाटतंय? मला तर वाटतंय स्त्रीच आहे. तसंच समज मग. बरं देवा, तुमच्यापेक्षा कमी वयाचे आहे का जास्त वयाचे आहे? रुक्मिणी जास्त प्रश्न विचारू नको, तुला काय वाटतंय? मला वाटतं कमी वयाचीच असेल, मग तशीच समज. बरं देवा, तिचं तुमचं काही नातं? तुला काय वाटतंय रुक्मिणी? काहीतरी नातं असेल. तुला कोणतं नातं वाटतंय? मला तर वाटतंय ती तुमची पत्नी म्हणजे माझी सवत असेल. मग तसंच समज, तुला वाटतंय तसं समज. रुक्माई म्हणतात ठीक आहे, मग सरळ सरळ सांगायला काय झालं? रुक्मिणी तुला सरळ विचारायला काय झालं? एवढे आडवे प्रश्न विचारायची काय गरज? समज तुझी सवत आहे, आहेच ती, मग एवढी काय अप्सरा लागून गेली की तुम्ही तिला रात्री आणलं, दरवाजा उघडत नाही, दरवाजा किती वाजवला तरी उघडत नाही, एवढी अप्सरा लागून गेली. खरं सांगतो रुक्मिणी, ती एवढी सुंदर आहे, एवढी सुंदर आहे, विश्वामध्ये तिच्यासारखं सुंदर कोणी नाही बघ, त्याच्यामुळे तिनं दरवाजा उघडला नाही. माझ्यापेक्षा सुंदर, अगं विश्वात तिच्यासारखी सुंदर नाही, एवढी सुंदरी आहे ती, म्हणून तिनं दरवाजा उघडला नाही. असं मी शाप देते आता. काय शाप देते तू? मी शाप देते तिचं सौंदर्य कमी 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 होईल आणि ती माझ्या एवढी सुंदर होईल. भगवान भगवान म्हटले काम झालं आता, चला माझ्यासोबत, दाखवतो तुम्हाला किती सुंदर आहे ती. आणि मग भगवान घेऊन गेले, दरवाजा वाजवला, जामवंती दार उघड. जामवंतीनं दार उघडलं, पण रूप बदललेलं होतं, रुक्माई एवढी सुंदर झालेली होती ती. द्वारकाधीश भगवान की जय. तर सांगायचं एवढंच, भगवान भक्ताचं अंतःकरण वाचतो. पडिये देहभाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावे.